या ठिकाणी आता पाहू शकता आपले एक दीड एक वावर काढून झाले आणि हे बघा किती बटाटे काढले आज. एवढे सगळे मी एका दिवसात बटाटे काढले. तर हे जे बटाटे का हे आम्ही लावलेले आणि ह्याच बटाट्यांपासून हे एवढे बटाटे आलेले आहेत. इकडं मम्मीचं भलतंच आपलं हे काय धना वाल काय. मग आमच्या इकडला रोड ट्रॅक्टरसाठी फुल डोंगरावरून ऑफ रोडिंग सारखं रोड आहे का नाही? तुम्ही कधी वावरात आले असा लाडू तयार केलाय का? तर नमस्कार मित्रांनो, तर उद्या आपले बटाटे काढायचे, ते पाहू शकता तुम्ही माग बटाटे. आणि त्यामुळे मी आता इथे ना आपल्या वावरातले जे बारे आहे, म्हणजे पाण्याचे जे पाईप होते स्प्रिंकलर, ते सध्या काढत आहे. ठिकाणी बऱ्याच दिवसातून मी आता या मराठीतून ब्लॉग टाकतोय. याच्या आधी हिंदीतून ब्लॉग टाकायचो आणि याच्या आधीचे बटाटे काढणे होती ती हिंदीतूनच ब्लॉग केलता. जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या या चॅनलवर खाली जाऊन पाहू शकता. आणि तसंच तुम्हाला जर या बटाट्याचे जे फवारणी वगैरे काय काय झाले ना त्याचे जर तुम्हाला मिनी ब्लॉग पाहिजे असेल ना तर तुम्ही ना आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर त्या ठिकाणी पण खूप भारी भारी ब्लॉग्स मी टाकलेले आहेत, तर तिथं जाऊन पण पाहू शकता. आणि बघा हे नट खोलून हे जे बाऱ्याचे पाईप आहेत ना, म्हणजे थोडक्यात हे बारे आहे आणि याचे जे पाईप आहेत ना हे काढायचे आणि मायक्रो स्प्रिंकलर मम्मी काढेलच, पण मला हे जे आतमध्ये पाईप गेले का ते काढून घ्यायचे, तर हे माझं काम आहे. आणि आता पप्पा सध्या आपले जे माणसं आहेत ना त्यांना नारायणगावला आणायला गेले. तर चला आता माझं तर काम झालेलं आहे, आता भेटू उद्या सकाळी. या ठिकाणी आता सकाळ झाली आहे आणि मी आता आंघोळ विंघोळ करून सगळं रेडी झाले, बांग बिंग पाडलेला तसा केसांना माग. आणि आता आपल्या ट्रॅक्टरची बॅटरी पण लावली आहे, ट्रॅक्टर तिकडे वावरत नाहीच आहे. आणि तुम्ही पाहू शकता माणसं आपल्या वावरात आली. या ठिकाणी 3 एक माणसं आहेत आणि या ठिकाणी म्हणजे टोटल 21 माणसं आहेत आपल्याकडं बटाटे काढायला. या ठिकाणी आता पाहू शकता आपले एक दीड एक वावर काढून झाले आणि माग बटाटे टाकले. तर हे बघा किती बटाटे काढले आज. एवढे सगळे मी एका दिवसात बटाटे काढले. आणि करायचं म्हणलं तर एवढ्या बटाट्याचं गाव जेवण पण होऊ शकतं, पण आता हे बटाटे सगळे वेफरचे आहेत, ते कंपनीला जाणार आहेत. असे बटाटे वावरातून इथं पण आलेले आहेत. आता हे जे बटाटे का हे आम्ही लावलेले आणि ह्याच बटाट्यांपासून हे जे कडल दिसतं का हे ह्याच बटाट्यांपासून एवढे बटाटे आलेले आहेत. तर पाहू शकता एक बटाटा जवळपास 5-6 बटाटे देत असतो. इकडं मम्मीचं भलतंच आपलं हे काय धना वाल हे असंच कडला लावत असते ती, तर ते ह्या ठिकाणी टाकले. इथंच आपल्या ते मावळ्यांना झोपण्यासाठी ताडपत्रे टाकले आणि निम्मी पोल्ट्री साफ त्यांच्यासाठी केली आहे. पोल्ट्री समोरचे जे वावर हे पूर्ण आम्ही क्लिअर केले. आता ह्या वावरात एक पण बटाटा भेटणार नाही. हा तसं म्हणजे पाळीचे बटाटे राहतीलच फन्नी घातल्यावर. ह्या साईडचं जवळपास पाला उपटून झालं आहे आणि तिकडं चालू आहे त्यांचं काम. तर आज जवळपास हे पण वावर होऊ शकतं बघा. तर हे घरापासलं वावर आहे आणि हे वावर जरा आता जवळपास होत चालले. हा पाला काढला का याच्यात ट्रॅक्टर घालायचा म्हणजे हे बटाटे पण निघून जातील. आज दुसरा दिवस आहे आणि पाऊस तर बराच झालेला आहे आणि त्यामुळे ना आता वावरात ट्रॅक्टर पण घालू शकत नाही. रात्रीतून पाऊस झालेला आहे आणि लोक आता हातानेच बटाटा काढतात. आणि आता आम्हाला दुसऱ्या ठिकाणचा बटाटा आणायचा, त्यामुळे आम्ही ट्रॉली आणायचं आलो ट्रॅक्टर घेऊन. आता दुसऱ्यांच्या घरी यांची ट्रॉली आहे, ती ट्रॉली आणून आपल्याला ते बटाटे त्या खोऱ्यात बटाटे आहेत ते आपले, ते घरी आणायला लागणार आहे. हे पाहू शकता इथं आता वातावरण कसलं भारी चालले. मला वाटतं हे उघडायला बसले. काय मग आमच्या इकडला रोड ट्रॅक्टरसाठी फुल डोंगरावरून ऑफ रोडिंग सारखा रोड आहे का नाही, तशा इथून सगळ्याच गाड्या इथूनच जात असतात. आणि हा आपला पुणे नाशिक हायवे, या ठिकाणी मेंढ्यांचा कळप थांबलेला आहे. आणि या ठिकाणी बघा केवढे मोठमोठ्या गाड्या हॉटेल समोर थांबल्या. इकडे पण पाहू शकता हा एवढा सगळा डोंगर या हायवे साठी, हा माहित असा डोंगर तिथपर्यंत होता, हायवे साठी एवढा फोडून काढलेला आहे. या ठिकाणी ती ट्रॉली आहे, ती ट्रॉली आता आपण ट्रॅक्टरला जोडून घेऊन जायची आहे. फक्त हे कोपऱ्यातलं थोडं बटाटे काढायला राहिले आणि हे जो पाला होता ना तो काढायचं चालू केले, कारण की पावसाची शक्यता आहे आणि हा पाला वल्ला होऊ शकतो, त्यामुळे या पाला पहिला बाहेर काढून घेऊया. बटाटे तर काय थोडंच राहिले आणि लोक सगळे आता पाला गोळा करतात. ट्रॅक्टर पण आपला परत आलेला आहे. आता हे थोडं बटाटे त्याच्यात टाकायचं आणि सरळ घरी निघायचं. आता घरचं एक वावर काढायचं राहिले, बघू आता ते किती काढून होते. तुम्ही कधी वावरात आले असा लाडू तयार केलाय का? मी तर बसल्या बसल्या असंच लाडू तयार करत असतो. तर मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्या घरामागच्या वावराचे बटाटे काढायचे होते आणि तिथली मला एकच क्लिप दिसली. तर यात झालं काय असं की मी मिनी ब्लॉग पण काढत होतो आणि लॉंग ब्लॉग पण काढत होतो, पण मिनी ब्लॉगच्या नादात मी लॉंग ब्लॉग काढायचंच विसरलो, त्यामुळं तिथं आपली एकच क्लिप भेटली आपल्याला. तर तुम्हाला जर बघायचं असेल आपले बटाटे काढण्याचे सगळे ब्लॉग्स, तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम चॅनलला जाऊन तिथं पाहू शकता की आपले बटाटा काढणी कशी झाली, कारण की तिथं पूर्ण डिटेलमध्येच व्हिडिओ आपली पडलेली जाते. तर ह्या ठिकाणी पण आपण ट्राय करू पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ टाकायचं. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरायचं नाही बरं का.